जय भीम मित्रांनो.
आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. भगवान बुद्धांनी सांगितलेला धम्म ले काही उतारे आहेत, त्यावर आधारित ही चर्चा असेल.
बरोबर.
आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. बुद्धांच्या धम्माची मूळ वैशिष्ट्ये काय आहेत हे समजून घेणं आणि विशेषतः हा फक्त एक विचार नाहीये, तर अनुभवाचा मार्ग आहे हे बघणं.
हं.
सुरुवात त्या प्रसिद्ध पाली सूत्राने करूया.
स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति. धम्मं यावजीवितपर्यन्तं सरणं गच्छामि.
स्वाखातो भगवता धम्मो याचा नेमका अर्थ काय आहे आणि हे एवढं महत्वाचं का?
हो, हे सूत्र म्हणजे धम्माचं अगदी सार आहे. स्वाखातो भगवता धम्मो म्हणजे भगवंतांनी म्हणजे बुद्धांनी हा धम्म अतिशय सुस्पष्टपणे योग्य रीतीने सांगितला आहे.
अच्छा.
म्हणजे त्यात काही गोंधळ नाही, संदिग्धता नाही. पण हे फक्त पहिलं वैशिष्ट्य झालं.
फक्त सुरुवात?
हं.
म्हणजे अजून काहीतरी आहे यात. काय वेगळं आहे?
हो, नक्कीच. पुढचं वैशिष्ट्य आहे संदिठ्ठिको.
संदिठ्ठिको.
हो, याचा अर्थ हा धम्म इथे याच जीवनात प्रत्यक्ष अनुभवता येतो.
ते महत्वाचं.
हे खरंच खूप वेगळं आहे. म्हणजे फक्त ऐकून विश्वास ठेवण्यापेक्षा अनुभवावर भर.
अगदी. आणि म्हणूनच हे केवळ श्रद्धेच्या पलीकडे जातं.
आणि यालाच जोडून पुढचा शब्द येतो अकालिको. त्याचा काय अर्थ होतो?
बरोबर. अकालिको म्हणजे तात्काळ फल देणारा.
तात्काळ.
म्हणजे लगेच.
म्हणजे असा अर्थ नाही की लगेच काही जादू होईल, पण योग्य मार्गावर चालायला लागलं की त्याचे चांगले परिणाम, जसं की मनाला शांत वाटणं, विचारांमध्ये स्पष्टता येणं, हे लगेच अनुभवायला मिळतं.
त्यासाठी कुठल्या विशिष्ट वेळेची किंवा युगाची वाट बघायची गरज नाही.
नाही, अजिबात नाही.
आणि मग ते एठी पन्नसको, हे ऐकताना असं वाटतं की कुणीतरी आव्हान देतंय, ये आणि बघ असं काहीसं, नाही का?
हो ना, अगदी तसंच आहे. हे धम्माच्या आत्मविश्वासाचं प्रतीक आहे असं म्हणता येईल.
म्हणजे?
म्हणजे बुद्ध जणू म्हणतायत की मी सांगतोय म्हणून विश्वास ठेवू नका, तुम्ही स्वतः या, तपासा, अनुभव घ्या आणि मग ठरवा.
बापरे, हा विचार किती क्रांतिकारी आहे. स्वतःच्या अनुभवाला आणि चिकित्सेला एवढं महत्त्व.
खरंय, विश्वास ठेवण्याआधी पडताळून पाहण्याची पूर्ण मुभा.
बरं, आणि मग उरलेले दोन शब्द ओपनान्निको आणि पच्छत्तम वेठितब्बो ववयुतीत, ते काय सांगतात?
ओपनान्निको म्हणजे हा धम्म आपल्याला आतमध्ये घेऊन जातो, आपल्या आत, आपल्या चित्ताकडे.
आतल्या दिशेने.
हो, निर्वाणाच्या अंतिम ध्येयाकडे नेणारा मार्ग आहे हा. बाहेरच्या कर्मकांडांपेक्षा आतल्या बदलावर जास्त भर आहे.
तो थोडा मोठा आहे.
हो, पच्छत्तम वेठितब्बो ववन्युतीत. याचा अर्थ सरळ आहे, हा धम्म ज्ञानी लोकांनी, म्हणजे ज्यांच्याकडे विवेकबुद्धी आहे, त्यांनी स्वतःच्या अनुभवातूनच जाणून घ्यायचा आहे.
म्हणजे दुसऱ्या कोणीतरी सांगितलं म्हणून नाही.
नाही, दुसऱ्याच्या अनुभवावर अवलंबून राहायचं नाही, स्वतःच्या अनुभवातून समजून घ्यायचा.
या सगळ्या वैशिष्ट्यांमुळे धम्माचे एक स्पष्ट चित्र उभं राहतं. हा अनुभवाचा, चिकित्सेचा आणि आतल्या बदलाचा मार्ग आहे.
बरोबर.
आणि याच संदर्भात आपल्या स्रोतामध्ये अनिरुद्धची एक छोटी पण छान कथा आहे, बरोबर?
हो, अगदी. अनिरुद्ध नावाचा एक तरुण असतो. तो जीवनातलं सत्य शोधत असतो.
आणि गोंधळलेला असतो की कुठला मार्ग निवडावा.
हो, मग तो एका बौद्ध भिक्खूला भेटतो.
आणि त्यांना विचारतो की तुम्ही लोक देवांची किंवा मूर्तींची पूजा करत नाही, मग तुमचा धर्म नेमका आहे तरी काय?
आणि त्या भिक्खूचं उत्तर खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात, अरे धम्म ही अनुभवण्याची गोष्ट आहे.
अनुभवण्याची.
हो, ते उदाहरण देतात की जशी भूक लागल्यावर दुसऱ्यानं जेवण केलं तर तुझं पोट भरेल का?
नाही भरणार.
तसंच धम्म आहे. दुसऱ्याने आचरण करून तुला त्याचा अनुभव नाही येणार. हे ऐकून त्या अनिरुद्धला संदिठ्ठिको आणि एठिपस्सको या शब्दांचा खरा अर्थ कळतो.
म्हणजे धम्म हा विश्वासापेक्षा अनुभवाचा विषय आहे हे त्याला पटतं. मग पुढे काय होतं?
मग नंतर असं म्हटलंय स्रोतात की अनिरुद्ध एकांतात बसून सब्बे संखारा अनिच्चा या वाक्यावर विचार करतो.
सर्व संस्कार अनित्य आहेत.
हो, म्हणजे जगात निर्माण झालेल्या सगळ्या गोष्टी या क्षणभंगूर आहेत, टिकणाऱ्या नाहीत. आणि जेव्हा तो यावर मनन करतो तेव्हा त्याला एकदम शांत वाटतं.
म्हणजे फक्त शब्दांचा अर्थ नाही कळत त्याला.
नाही, त्याला त्याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. त्याच्या मनातली जी घालमेल असते ती शांत होते.
म्हणजे हा झाला त्याचा पच्चत्त वेठितब्ब वंजितेत चा अनुभव. स्वतः अनुभव घेऊन जाणलं त्यानं.
अगदी बरोबर. ही अनिरुद्धची कथा म्हणजे या सगळ्या वैशिष्ट्याचा एकत्रीकरण आहे. ती दाखवते की धम्म म्हणजे केवळ काही सिद्धांत नाहीत,
तर जगण्याचा मार्ग आहे.
हो, अनुभवण्याचा, स्वतःला तपासण्याचा आणि आतून शांत होण्याचा एक प्रत्यक्ष मार्ग. खऱ्या अर्थाने स्वानुभवावर आधारलेली ही शिकवण आहे.
जिचा उद्देश दुःखाच्या पलीकडे जाणं आहे. मम जीवितपर्यंतम शरणम गच्छामी याचा सरळ अर्थ आहे की मी माझ्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत, म्हणजे अगदी मृत्यू येईपर्यंत,
संपूर्ण आयुष्यभर.
अगदी संपूर्ण आयुष्यभरासाठी धम्माचा आश्रय घेतो. यातला जीवितपर्यंतम हा शब्द महत्वाचा आहे, म्हणजे जीवनाच्या अंतापर्यंत.
हे म्हणजे काय, त्रिसरण आपण म्हणतो, बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संगम शरणम गच्छामी, त्याचाच एक भाग आहे. पण हा जरा जास्त, काय म्हणतात त्याला, दृढ संकल्प आहे. धम्माप्रती पूर्ण समर्पण दाखवतो.
आणि ही जी वचनबद्धता आहे ती किती खोल असू शकते याचं एक उदाहरण आपल्या स्रोतात आहे, नाही का? सुमना नावाच्या वृद्धेची कथा.
हो, बरोबर, सुमनाची कथा.
तिनं आयुष्यभर खूप कष्ट सोसले होते, पण तरीही तिचा रोजचा धम्म पठणाचा नेम कधीच चुकला नाही असं म्हणतात.
अगदी.
आणि अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा जेव्हा तिचे कुटुंबीय काळजी करत होते, तेव्हा ती अगदी शांतपणे म्हणाली, काळजी करू नका, मी धम्माला शरण गेले आहे. हे फक्त शब्द नाहीत असं जणू ती कृतीतून दाखवत होती. धम्मम जीवितपर्यंतम सरणम गच्छामी असं म्हणतात की तिच्या चेहऱ्यावर त्यावेळी विलक्षण शांतता होती. खरंच खूप प्रभावी वाटलं ते वाचून.
सुत्त 1.
ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा.
ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वंदामी सब्बदा.
याचा अर्थ असा होतो, जे धम्म म्हणजे जी तत्व, जी शिकवण भूतकाळात होती, जी भविष्यात असतील आणि जी आत्ता वर्तमानात आहेत, त्या सगळ्या धम्मांना मी नेहमी वंदन करतो. नेहमी म्हणजे
सब्बदा म्हणजे नेहमी, सर्वकाळी, कायम.
अच्छा, म्हणजे धम्म हा काळाच्या पलीकडचा आहे असं काहीसं. हे खूपच म्हणजे इंटरेस्टिंग आहे.
हो, अगदी तसंच. याचं कारण असं आहे की धम्म ज्या मूल्यांवर आधारित आहे, सत्य, नीती, शांती, मुक्ती, ही मूल्य शाश्वत आहेत. ती बदलत नाहीत.
पण जग तर बदलतं ना? म्हणजे हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आज कशी लागू होणार?
बरोबर आहे प्रश्न. जग बदलतं, जगण्याची साधनं बदलतात, समाज बदलतो, पण माणसाच्या ज्या मूळ भावना आहेत, सुख, दुःख, लोभ, राग, मोह, त्यांचं स्वरूप फारसं बदललेलं नाहीये. केलंय. अहम वंदामी सब्बदा.
याबद्दल पण एक गोष्ट आहे ना आपल्या स्रोतात?
हो हो.
एका तरुण विद्यार्थ्याची आणि भिक्खूंची, मला आठवतंय.
हो हो, अगदी नेमकी कथा आहे ती याच मुद्द्यावर. एका जिज्ञासू मुलाने भिक्खूंना विचारलं होतं
की 2500 वर्षांपूर्वीचा धम्म आज कसा काय उपयोगी पडणार?
बरोबर. तेव्हा त्या भिक्खूंनी त्याला उलट प्रश्न विचारला. ते म्हणाले, बाळा, आज जगात दुःख आहे का?
अच्छा.
तो म्हणाला, हो आहे. मग त्यांनी विचारलं, लोभ आहे का? राग आहे का? अज्ञान आहे का? तो पुन्हा म्हणाला, हो, तेही आहे. तेव्हा भिक्खू म्हणाले, मग बघ, जर दुःख आहे, दुःखाची कारणं तीच आहेत, लोभ, राग, मोह, तर त्यावरचा उपाय सांगणारा धम्म कालबाह्य कसा होईल?
काय छान समजवलंय.
हो.
त्यांनी पुढे सांगितलं, भूतकाळात याच धम्मानं लोकांना शांती दिली, आजही देतो आणि भविष्यातही देईल. म्हणूनच या चिरंतन मार्गाला मी वंदन करतो. अहं वंदामी सब्बदा.
आणि मग त्या विद्यार्थ्याला पटलं.
अगदी. त्याचं समाधान झालं. त्याला धम्माचं ते कालातीत स्वरूप कळलं आणि मग तो सुद्धा म्हणाला, धम्मं जीवित पर्यंतम सरणम गच्छामी.
म्हणजे बघा, या चर्चेतून दोन महत्वाचे मुद्दे एकदम स्पष्ट झाले. एक म्हणजे धम्माप्रती आयुष्यभराची दृढ निष्ठा, ते जीवितपर्यंतम.
हो. बरोबर.
आणि दुसरं म्हणजे धम्माचं ते कालातीत सार्वत्रिक स्वरूप, सब्बदा. आणि त्या विद्यार्थ्याच्या कथेतून हे दोन्ही मुद्दे कसे एकत्र येतात हेही दिसलं.
अगदी. आणि महत्वाचं म्हणजे ही केवळ पठण करण्याची वचनं नाहीत, ही आपल्या जगण्यात खोलवर रुजवायची वचनबद्धता आहे आणि त्या शाश्वत सत्याचं प्रतिबिंब आहे. आपल्या रोजच्या जगण्यात, जीवनाच्या प्रवासात ही तत्व नक्कीच मार्गदर्शक ठरू शकतात. ती एक प्रकारचं आंतरिक बळ देतात.
खरंय. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोय की जर आपण अशा शाश्वत तत्वांवर आणि आयुष्यभराच्या वचनबद्धतेवर खरंच मनन केलं, त्यांना आपल्या विचारांच्या केंद्रस्थानी ठेवलं, तर आपल्या रोजच्या जगण्यातल्या ज्या अडचणी येतात, छोटी आव्हानं किंवा मोठी ध्येयसुद्धा, त्यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
हं. हं.
सुत्त 2.
Natthi me saraṇaṃ aññaṃ धम्मो मे सरणं वरं। Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.
थी मे सरणम अन्य धम्मो मे सरणम वरम.
हं.
याचा सोपा मराठी अर्थ आहे, माझ्यासाठी दुसरा कुठलाही आश्रय नाहीये, फक्त धम्मच माझा श्रेष्ठ असा आश्रय आहे. आणि पुढे म्हटलंय, माझ्या या सत्यवचनाच्या सामर्थ्याने माझा कल्याण, विजय आणि मंगल हो. हे जे आहे ना, सत्यवचनाच्या सामर्थ्याने, हे खूप महत्वाचं आहे इथे.
अच्छा, म्हणजे केवळ धम्मावरचा विश्वास नाहीये हा, तर त्या विश्वासाला एका सत्य घोषणेचं, एका डिक्लेरेशनचं रूप दिलं आहे. हे वचन कोणत्या संदर्भात येतं सहसा आहे? सच्चक्रिया म्हणजे काय, तर सत्यक्रियेने किंवा सत्यवचनाने एखादं कार्य सिद्धीस जाणे. या धम्मावरची दृढश्रद्धा तर आहेच, पण ती एका, काय म्हणतात त्याला, एका सक्रिय प्रतिज्ञेसारखी मानली जाते.
आणि यात एक सच्चवज्ज असाही शब्द येतो, त्याचा अर्थ पण हाच आहे का?
हो, अगदी. सच्चवज्ज म्हणजे सत्यवाणी, खरी गोष्ट किंवा सत्यप्रतिज्ञा. मूळ कल्पना अशी आहे की जेव्हा एखादी व्यक्ती पूर्ण श्रद्धेने मनापासून एखादं सत्य मानते आणि ते उच्चारते, किंवा त्यावर आधारित एखादी प्रतिज्ञा करते, तेव्हा त्या सत्यवाणीमध्ये एक अंगभूत शक्ती असते आणि त्या शक्तीमुळे संकट टळू शकतं अशी श्रद्धा आहे. त्यामुळे हे वचन अनेकदा अडचणीच्या वेळी किंवा अगदी आरोग्यासाठी, उपचारांसाठी सुद्धा म्हणलं जातं.
इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ही केवळ एक प्रार्थना नाहीये, तर एका सत्यावर आधारलेली एक कृती किंवा प्रतिज्ञा वाटतीये. आणि याचं उदाहरण म्हणून आपल्या सोर्सेसमध्ये ती सुप्रियाची कथा आहे, बरोबर?
अगदी बरोबर. सत्यवचनाची ताकद याच नावाची कथा आहे. सुप्रिया नावाची एक स्त्री आहे आणि तिच्या पतीला एक गंभीर आजार झालेला असतो.
अच्छा.
वैद्यकीय उपचार तर सुरू असतात, पण परिस्थिती काही सुधारत नसते आणि मग तिचं धैर्य खचायला लागतं. मग ती एका धम्मविहारात जाते. तिथे काय होतं मग?
हां, तिथे गेल्यावर भिक्खुणी तिला धीर देतात. तेव्हा ती एकदम ठामपणे म्हणते, माझ्यासाठी आता दुसरा कोणताच आधार उरला नाहीये, फक्त धम्मच माझा एकमेव, माझा श्रेष्ठ आधार आहे. आणि मग ती शांतपणे तेच वचन नत्थी मे सरणम अन्यम धम्मो मे सरणम वरम म्हणत राहते. म्हणजे ते तिच्यासाठी फक्त शब्द राहत नाहीत, तर तिच्या संपूर्ण श्रद्धेचं, तिच्या त्या सत्यनिष्ठेचं प्रतीक बनतात.
आणि त्याचा काही परिणाम होतो का? म्हणजे काही फरक पडतो का कथेनुसार?
हो, कथित असं सांगितलंय की काही दिवसांनी तिच्या पतीच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा दिसून येते. तेव्हा सुप्रिया काय म्हणते की हे केवळ औषधोपचारांचं यश नाहीये, तर हे तिच्या सत्यश्रद्धेचं फळ आहे. तिच्या धम्मावरच्या त्या अटळ विश्वासाचं आणि त्या सत्यवचनाच्या उच्चाराचं फळ आहे. इथेच मग ते सच्चक्रियाचं म्हणजे सत्यप्रतिज्ञेचं सामर्थ्य दिसतं असं म्हणायचंय का? म्हणजे मनातल्या केवळ श्रद्धेपेक्षा ती श्रद्धा सत्य म्हणून घोषित करणं, ते उच्चारणं महत्वाचं ठरतं.
अगदी अगदी बरोबर. या कथेतून हाच मुद्दा समोर येतोय. ही केवळ आशा किंवा इच्छा नाहीये, ही एका सत्यावर आधारलेली ठाम प्रतिज्ञा आहे. धम्मच माझा एकमेव आधार आहे. हे सत्य इतकं घट्टपणे स्वीकारल्यामुळे आणि ते उच्चारल्यामुळे कदाचित सुप्रियाच्या स्वतःच्या मानसिक स्थितीत, तिच्या एकाग्रतेत बदल झाला असेल आणि पर्यायाने तिच्या आजूबाजूच्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याच्या तिच्या पद्धतीतही सकारात्मक बदल घडला असेल.
सुत्त 3.
Uttamaṅgena vandehaṃ dhammacca dvidhaṃ varaṃ. Dhamme yo khalito doso dhammo khamatu taṃ mamaṃ.
ऐकतानाच त्यात एक विनम्रता जाणवते. धम्माप्रती आदर आणि चुकांबद्दल क्षमा मागण्याची भावना आहे यात, बरोबर?
अगदी. त्याचा सोपा मराठी अर्थ असा होतो की मी माझ्या मस्तकाने, म्हणजे सर्वश्रेष्ठ अंगाने, श्रेष्ठ अशा दोन्ही प्रकारच्या धम्माला वंदन करतो.
दोन्ही प्रकारच्या. अच्छा.
हो. आणि पुढे, धम्माच्या बाबतीत माझ्याकडून जर काही दोष, काही चूक किंवा नकळत अपमान घडला असेल तर धम्म मला क्षमा करो.
यातला उत्तमंग हा शब्द म्हणजे डोकं किंवा मस्तक, पण त्याचा काही विशेष अर्थ आहे का इथे?
हो, नक्कीच. उत्तमंग म्हणजे मस्तक, आपल्या शरीरातला सगळ्यात उंच, सगळ्यात महत्वाचा भाग.
तर याने वंदन करणं म्हणजे काय? तर केवळ शारीरिक क्रिया नाही ती. ती एक प्रकारे काय म्हणतात त्याला, पराकोटीची नम्रता, आदर आणि शरणागतीचं प्रतीक आहे. आपण आपल्या सर्वश्रेष्ठ भागाने नतमस्तक होतोय.
अच्छा, म्हणजे फक्त वाकणं नाही, तर ती एक आंतरिक भावना आहे.
अगदी. आणि दुसरा शब्दप्रयोग तुम्ही म्हणालात, द्विविध धम्म, हे पण महत्वाचं आहे.
हो, धम्माचे दोन प्रकार, ते कुठले?
तर एक आहे पारमार्थिक सत्य, म्हणजे अल्टिमेट रियालिटी, निर्वाण.
ओके.
आणि दुसरा आहे आचरण धम्म, म्हणजे रोजच्या जगण्यातले नियम, नैतिकता, बुद्धांची शिकवण, प्रॅक्टिकल डिसिप्लिन. तर या सुत्तातून आपण या दोन्ही प्रती आदर व्यक्त करतोय.
म्हणजे हे फक्त एक वंदन नाहीये, यात स्वतःला तपासायचा भाग पण आहे.
बरोबर. क्षमा याचना हा त्याचा गाभा आहे. म्हणजे साधक विचार करतो की अरे, माझ्याकडून नकळत काहीतरी चुकलं असेल तर, शिकवणुकीचा, नियमांचा काही अवमान झाला असेल तर. ही एक कबुली आहे की आपण माणसं आहोत, चुका होऊ शकतात आणि सुधारणेला वाव आहे.
याला जोडून एक छान कथा आहे आपल्या श्रोत्यांमध्ये, विराज नावाच्या भिक्खूची.
हो, ती कथा एकदम स्पष्ट करते.
विराज नावाचा एक तरुण मुलगा नुकताच भिक्खू झालेला. सुरुवातीला खूप उत्साह होता, पण हळूहळू म्हणजे थोडासा बेफिकीरपणा आला त्याच्यात, नियमांबद्दल थोडीशी शिथिलता.
असं होतं कधी कधी.
त्याचे गुरु शांतपणे बघत होते. मग एके दिवशी त्यांनी त्याला अगदी सहज विचारलं, विराज, तू धम्माचं पालन करतोयस की धम्माला स्वतःच्या सोयीने वाकवतोयस?
बाप रे, साधा प्रश्न पण खोलवर परिणाम करणारा.
अगदी. विराजला तो प्रश्न एकदम लागला. त्याला खूप पश्चाताप झाला, आपल्या वागण्याची लाज वाटली.
मग काय केलं त्याने?
तो तडक विहारात गेला. बुद्धमूर्तीसमोर जाऊन त्याने जमिनीवर डोकं टेकवलं, अक्षरशः उत्तम अंगाने वंदन केलं.
अच्छा.
मला धम्म मला क्षमा कर.
आणि त्यातून फरक पडला.
हो, असं म्हणतात की त्या क्षणापासून विराजमध्ये खूप बदल झाला. तो जास्त विनम्र, जास्त अभ्यासू झाला.
बघा, आता या कथेतून सुत्ताचा अर्थ कसा उलगडतो. स्वतःची चूक प्रामाणिकपणे स्वीकारणं, धम्मेयो खमितो दोषो.
बरोबर.
मग उत्तमंग वापरून म्हणजे पूर्ण शरणागतीने नम्रता व्यक्त करणं. आणि द्विविध धम्म म्हणजे नुसते नियम नाहीत, तर ते अंतिम सत्य आणि रोजचं आचरण या दोन्हींचा आदर करण्याची तयारी दाखवणं.
आणि शेवटी क्षमा मागून धम्मो खमतु तम्मम.
अगदी. आणि त्यातूनच परिवर्तनाची खरी सुरुवात झाली. हे केवळ पाठांतर नाहीये, ही एक आंतरिक प्रक्रिया आहे.
खरंय. म्हणजे शब्द महत्वाचे आहेतच, पण त्यामागची भावना, ती कृती, ती जास्त महत्वाची.
सुत्त 4.
Yaṃ kiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me.
मूळ पाली वचन असं आहे, यम किंची रतनम लोके विज्जती विविधा पुथु रतनम धम्म समम नत्थी तस्मा सोस्थी भवंतु मे.
सुंदर आहे, अगदी लयबद्ध.
हो ना. आणि याचा मराठी अर्थ आपल्या स्रोतात दिला आहे तो असा, या जगात कितीही वेगवेगळी नाना प्रकारची रत्ने किंवा मौल्यवान वस्तू असतील, पण धम्मासारखं श्रेष्ठ रत्न दुसरं कोणतंच नाही.
हां हां अगदी.
आणि म्हणूनच या सत्याच्या सामर्थ्याने माझं कल्याण म्हणजे सोस्थी व्हावं. हा शेवटचा भाग मला महत्वाचा वाटतो, या सत्याच्या सामर्थ्याने.
अगदी बरोबर. तस्मा सोत्थी भवंतु मे हे फक्त एक विधान नाहीये, तर त्या विधानावरच्या विश्वासातून, त्या सत्यातून आलेली कल्याणाची म्हणजे आंतरिक शांतीची प्रार्थना आहे.
अच्छा.
आणि हो, हे वचन तुम्ही म्हणालात तसं रत्नसुत्त किंवा रत्नवंदना म्हणून जी रचना ओळखली जाते त्याचा एक भाग आहे.
अच्छा, रत्नसूत.
हो, या पूर्ण सूक्तात बुद्ध, धम्म आणि संघ या तिन्हींना त्रिरत्न म्हणून वंदन केलं जातं. तीन रत्ने.
बुद्ध, धम्म आणि संघ, त्रिरत्न.
बरोबर. बुद्ध म्हणजे मार्गदर्शक, संघ म्हणजे त्या मार्गावर चालणारे आणि धम्म म्हणजे तो मार्ग, तो सत्य. आणि आपल्या या वचनात धम्माला त्या तिन्हीपैकी सर्वश्रेष्ठ म्हटलं आहे.
पण एक मिनिट, धम्माला रत्न का म्हणायचं? म्हणजे जगात आपण सोनं, हिरे, मोती यांना रत्न म्हणतो, ते मौल्यवान आहेत, दिसतात.
हां, चांगला प्रश्न आहे. याचं कारण असं दिलं जातं की जगातली रत्ने मौल्यवान वाटतात खरी, पण ती बाह्य आहेत, क्षणभंगूर आहेत.
बरोबर.
ती फक्त आपलं शरीर, आपली बाह्य श्रीमंती सजवतात. पण धम्म म्हणजे सत्य, नैतिकता, शहाणपण हे आंतरिक मूल्य आहे.
आंतरिक.
हो, ते जास्त टिकाऊ आहे, शाश्वत आहे. ते आपल्याला मुक्तीचा मार्ग दाखवतं. आपलं मन, आपलं अंतःकरण मुळातून बदलून टाकतं. ते दुःख कमी करतं, खरी शांती देतं. म्हणूनच या स्रोतानुसार ते खऱ्या अर्थाने रत्न आहे. सोन्या हिऱ्यांपेक्षा कितीतरी अधिक मौल्यवान.
ही कल्पना खूप छान आहे. आणि हे अधिक स्पष्ट व्हावं म्हणून आपल्या स्रोतात एक छोटीशी बोधकथा पण दिली आहे. खऱ्या रत्नाचा शोध असं तिचं नाव आहे.
हो, ती प्रणितची कथा.
बरोबर, प्रणित. तो एक खूप श्रीमंत व्यापारी असतो, म्हणजे अमाप संपत्ती, दागिने, सगळं काही असतं त्याच्याकडे.
हम्म हम्म
पण तरीही तो आतून खूप अस्वस्थ असतो, बेचैन, त्याला काहीतरी कमी आहे असं वाटत राहतं.
हो, म्हणजे बाहेरून सगळं असूनही आतून पोकळी वाटते त्याला.
अगदी. मग तो एका ज्ञानी बौद्ध भिक्खूंना भेटतो आणि त्यांना विचारतो, महाराज, माझ्याकडे जगातली सगळ्यात मौल्यवान रत्ने आहेत, पण तरी मला शांत का वाटत नाही?
हम्म. हम्म. आणि त्या भिकूंचं उत्तर अगदी मार्मिक आहे. ते म्हणतात, प्रणित, तुझ्याकडची ही बाहेरची रत्न तुझं शरीर सजवतील, तुझं अंग शोभवतील, पण तुझं मन नाही.
तुझं अंतःकरण नाही. खरं रत्न जे आंतरिक शांती देतं ते म्हणजे धम्म.
धम्म.
हो, ते तुझं मन सुंदर करतं, तुला लोभ, द्वेष, मोह यांपासून दूर नेतं आणि मग दुःखातून मुक्त करतं. म्हणजे बघा, भौतिक आणि आध्यात्मिक मूल्यांमधला फरक किती स्पष्ट केला इथे.
खरंय, प्रणितवर याचा खूप परिणाम होतो असं म्हटलंय.
हं.
तो मग त्या भिक्खूंच्या सांगण्यावरून ध्यान करायला लागतो, धम्माचा अभ्यास सुरू करतो आणि मग काही काळानंतर त्याला खऱ्या आंतरिक शांतीचा अनुभव येतो, जी शांती त्याला इतकी संपत्ती असूनही कधी मिळाली नव्हती.
हं. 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 अगदी.
तेव्हा तो स्वतःशीच म्हणतो, खरंच रतनम धम्मसमम नत्थी, धम्मासारखं श्रेष्ठ रत्न दुसरं काहीच नाही. म्हणजे त्याच्यासाठी तो फक्त विचार नाही राहत, तो अनुभव बनतो.
बरोबर. तर या गोष्टीतून आणि त्या मूळ वचनातून आपल्याला काय मिळतं? हा स्रोत अगदी स्पष्टपणे सांगतोय की खरी संपत्ती, खरी शांती ही बाहेरच्या वस्तूंमध्ये नाहीये.
नाहीये.
ती आपल्या आत आहे, आपल्या गुणांमध्ये, आपल्या समजुतीमध्ये, आपल्या आचरणामध्ये. या सगळ्याला मिळून धम्म म्हटलं आहे. आणि प्रणितच्या अनुभवातून हेच दिसतं की धम्माने मिळणारी जी आंतरिक शांतता आहे, जे समाधान आहे, ते कोणत्याही भौतिक संपत्तीपेक्षा खूप श्रेष्ठ आहे आणि टिकाऊ पण आहे.
म्हणजे आपण जो खजिना बाहेर शोधत असतो तो खरं तर आपल्या आतच आहे, धम्माच्या रूपात. फक्त तो ओळखायला हवा, जपायला हवा.
अगदी, अगदी बरोबर.
सुत्त 5.
Aṭṭhaṅgiko ariyapatho janānaṃ mokkhappavesō ujūko va maggo dhammo ayaṃ santikaro paṇīto niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ.
तर पाचचा श्लोक आहे, अठ्ठामिको अर्यपथो जनानाम मोक्ख प्रवेसा उजुको वा मग्गो धम्मो अयम समतिको पणितो मोक्ख प्रवेशो तिंप नमामी धम्मम.
ओके.
आणि याचा अर्थ स्रोतात दिला आहे की हा 8 अंगांचा आर्यमार्ग हा लोकांना मुक्तीकडे नेतो आणि हा सरळ मार्ग आहे, म्हणजे उजुको मग्गो आणि श्रेष्ठ मार्ग.
अच्छा.
हा धम्म शांती देणारा आहे, म्हणजे समतिको, उच्चतम आहे, पणितो आणि दुःखातून मुक्ती देणारा, मोक्षप्रवेसा.
आणि म्हणूनच शेवटी म्हटलंय की तंप नमामी धम्मम, म्हणजे या पवित्र धम्माला वंदन.
अगदी बरोबर, म्हणून याला वंदन.
यात उजुको मग्गो म्हणजे सरळ मार्ग यावर जरा जास्त भर दिसतोय नाही का?
हो, कारण अठ्ठामिको अरियपथो म्हणजे 8 अंगांचा मार्ग हे तर स्पष्ट आहे.
हं.
आणि स्रोतानुसार तो गंभीर आहे, शांत आहे, व्यावहारिक आहे, पण सरळ का?
हाच प्रश्न आहे.
मला वाटतं कारण हा मार्ग थेट आपल्या कृती, वाणी आणि विचार यांच्यावर लक्ष केंद्रित करायला सांगतो.
म्हणजे?
म्हणजे यात बाह्य कर्मकांड किंवा ज्या काही अवघड परंपरा असतात ना, त्यांची गुंतागुंता नाहीये.
हो.
जे अनेकदा अप्रत्यक्ष वाटतं, गोंधळात टाकतं, ते इथे नाही.
अच्छा.
हा थेट अनुभवाचा मार्ग आहे, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड.
हे खरं आहे. हे सरळ असणं महत्वाचं वाटतं, कारण इतर अनेक मार्गांमध्ये खूप गुंतागुंत जाणवते कधीकधी. स्रोतात याबद्दल काही उदाहरण वगैरे आहे का?
हो, आहे ना. यासाठीच एक छान छोटी कथा दिली आहे, सरळ मार्ग आर्य मार्ग.
ओके, काय आहे कथेत?
यात चंद्रकांत नावाचा एक तरुण आहे. तो खूप गोंधळलेला आहे, म्हणजे अनेक धार्मिक कर्मकांड, परंपरा यात अडकलेला.
आणि त्याला शांती हवी आहे.
अगदी, खरी शांती शोधतोय तो. मग तो एका अनुभवी बौद्ध भिक्खूंना भेटतो आणि त्यांना विचारतो की इतके वेगवेगळे मार्ग आहेत, तर खरा कुठला मानायचा?
बरोबर, हा प्रश्न अनेकांना पडतो.
हो, तर ते भिक्खू त्याला सांगतात की बुद्धांनी सांगितलेला जो आर्य अष्टांगिक मार्ग आहे तो स्वतःच्या अनुभवावर आधारित आहे, आचरणावर.
अनुभवावर.
हो, आणि महत्वाचं म्हणजे तो उझुको मग्गो आहे, सरळ आहे, थेट, गोंधळ नाही त्यात.
म्हणजे परत तेच, सरळपणा आणि स्वानुभव यावरच भर आहे.
अगदी.
मग चंद्रकांत काय करतो?
तो स्वीकारतो हा मार्ग.
हो.
तो हा मार्ग स्वीकारतो आणि मग आपल्या विचारात, बोलण्यात, वागण्यात, म्हणजे त्या 8 अंगांप्रमाणे जगायला सुरुवात करतो, सजग होतो.
आणि परिणाम?
परिणाम म्हणजे हळूहळू त्याच्या मनातला गोंधळ कमी होतो, त्याला आंतरिक शांती अनुभवायला मिळते.
वा.
आणि मग तो रोज श्रद्धेने तीच वंदना म्हणू लागतो जी सूत्रात आहे, धम्मो यम समतिको तम पनमामी धम्मम.
म्हणजे ही कथा त्या सूत्रातल्या विचारांना अगदी काय म्हणतात त्याला जिवंत करते, नाही का?
बरोबर, एकदम. मार्गाचा जो शांतीदायक आणि मुक्ती देणारा गुणधर्म आहे तो चंद्रकांतच्या अनुभवातून स्पष्ट होतो. ते कर्मकांडांचं चक्रव्यूह सोडून थेट आचरणावर भर देणं, हाच तो सरळपणा.
खरे.
आणि म्हणूनच स्रोतात एक वाक्य महत्वाचं आहे, धम्म म्हणजे शांतीचा आणि मुक्तीचा मार्ग, जो प्रत्येकाने स्वतः अनुभवावा.
स्वतः अनुभवावा.
हो, ही कथा नेमका हाच मुद्दा अधोरेखित करते. केवळ वाचून किंवा ऐकून नाही, तर स्वतः आचरणात आणल्यावरच या मार्गाची सत्यता कळते.
तर एकंदरीत या चर्चेतून असं दिसतंय की स्रोतांनुसार आर्य अष्टांगिक मार्ग हा फक्त काहीतरी थिअरी नाहीये, तर मुक्ती आणि शांतीसाठी एक अत्यंत प्रत्यक्ष म्हणजे प्रॅक्टिकल आणि अनुभवावर आधारलेला सरळ मार्ग म्हणून तो मांडलाय.
नाही, अजिबात नाही. अगदी. आणि याची आठवण म्हणून शेवटी त्या ओळी आहेत ना.
कोणत्या?
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
हो हो, त्या मार्गावर चालण्याचा एक निश्चय दिसतो.
बरोबर.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात. स्रोत म्हणतो की हा मार्ग सरळ, आहे, स्वानुभवावर आधारित आहे.
हां.
पण आजचं जीवन बघता इतकी धावपळ, इतके डिस्ट्रॅक्शन्स.
हो, आहेच.
मग असा वरकरणी सरळ वाटणारा मार्ग सातत्याने आचरणात आणणं कितपत सोपं किंवा कठीण असेल? म्हणजे ह्या मार्गावर टिकून राहण्यात आजच्या लोकांना नेमकी कोणती आव्हानं येत असतील, ह्यावर खरंच विचार करायला हवं.
खरं.